गो सोबत गोकुल राणींनी स्वतःचं दरडोई उत्पन्न वाढवलंय हिंदुत्ववादी असल्याचे खोटे भासवत आहेत आता येणाऱ्या निवडणुकीत ते यांना त्यांची जागा दाखवायची असा हल्लाबोल शिवसेना नेते संदेश पारकर यांनी केलाय खासदार राऊत यांच्या विजयाची हॅट्रिक जवळजवळ अडीच लाखाच्या मतधिक्याने या मतदारसंघात आपल्याला करायची आहे खर तर एकीकडे खासदार विनायक राऊत हे आपल्या विजयाची हायट्रिक साधतील आणि एकीकडे ज्यांचा जिल्ह्यातला जनाधार संपत आलेला आहे ते भारतीय जनता पार्टीचे नेते नारायण राणे हे त्या ठिकाणी पराभवाची हायट्रिक साधणार आहे खरंतर त्यांचा जनाधार हा मागच्या पाच दहा वर्षापूर्वीच जिल्ह्यातला जिल्ह्यातना संपुष्टात आलेला आहे आणि त्यावेळी ते आमचं सहकारी एक तरुण आमदार वैभव नाईक त्यांनी जेव्हा पहिला पराभव कुडाळ मालवणच्या मतदारसंघामध्ये राणेंचा केला आणि राणे तेव्हा जवळजवळ दहा हजारच्या मतधिक्यानी त्या कुडाळ मधनं पराभूत झाले पराभूत झाल्याच्या जा नंतर राज्यसभेची खासदारकी त्यांना बीजेपीने दिली केंद्रीय उद्योग मंत्री पद त्यांना दिलं पण गेली पस्तीस वर्ष ज्या राणेना या जिल्ह्यातल्या जनतेनं सर्व काही दिलं ज्यांना आमदार केलं त्यांना मंत्री केलं या राज्याचे मुख्यमंत्री केले राज्यसभेचे खासदार केले आणि केंद्राचे उद्योग मंत्री केले पण पस्तीस वर्ष या जिल्ह्याचा विकास होऊ शकलेला नाही राणाचं काय कार्य काय काम कोणाची गरिबी गेली कोणाचं दारिद्र्य गेलं खरं जर आपण बघितलं तर या पस्तीस वर्षामध्ये माझ्या कोकणचा माझ्या सिंधुदुर्गाचा सर्वसामान्य माणूस हा विकासापासून वंचित राहिलेला पण पण त्याच पद्धतीने मात्र मालमत्तेमध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली आहे आज आपण बघितलं खासगी मेडिकल कॉलेज असेल इंजिनिअरिंग कॉलेज असेल हॉटेल असतील पेट्रोल पंप असतील महिला भवन असेल ही सगळी व्यक्तिगत खासगी मालमत्ता ही राणेंनी या सगळ्या तीस पस्तीस वर्षाच्या काळामध्ये त्या ठिकाणी मिळवलेली तर तुम्हाला पद दिली ही जनतेच्या सेवा कर, सेवे करता गेली लोकांच्या विकासा करता गेली आणि म्हणून आज पुन्हा एकदा आपण आपल्या या जिल्ह्यामध्ये आपली मत्तेदारी निर्माण करण्यासाठी पुन्हा या लोकसभेच्या रिंगांगणांमध्ये उभे उतरलेल्या पण ही राण्यांची मक्तेदारी आपल्या जिल्हावासियांना मोडीत काढावी लागेल जी काही घराविषयी या राण्यांची या जिल्ह्यामध्ये आहे आज या मतदारसंघाचा आमदार नितेश राणे या कुडाळ मालवणच्या भागामध्ये त्या ठिकाणी राणे परत इच्छुक आहेत परत त्या ठिकाणी सावंतवाडीच्या मतदारसंघामध्ये निलेश राणे त्या दे ठिकाणी इच्छुक आहे आणि पुन्हा आता खासदारकीला त्या ठिकाणी राणे उभ्या खरं तर मला जिल्ह्यावासीयाला विचारायचं की आपण या जिल्ह्यातले स्वाभिमानी जनता आहोत ही जी काय मक्तेदारी आहे ही जी काय घराणेशाही आहे ही घराणेशाही आता आपण संपवली पाहिजे कारण गेले अनेक वर्ष या एका व्यक्तीच्या एक एक मागे त्या जिल्ह्याला सातत्यानं त्या ठिकाणी मोठं करण्याचं काम केलं पण या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी विकास होऊ शकला नाही राणे सांगतात की आपण ज्यावेळी या जिल्ह्यामध्ये आलो त्यावेळी या जिल्ह्यामध्ये गरिबी होती दारिद्र्य होत गरीब सर्वसामान्यांचं दररोज उत्पन्न हे जवळजवळ पस्तीस हजाराचं होतं आज मी त्या ठिकाणी ते उत्पन्न दोन लाख चाळीस हजारपर्यंत घेऊन ठेवलेलं काय संबंध राहण्याचा सर्वसामान्य जनतेनं आपल्या योगदानातनं आपल्या मेहनतीतनं आपला संसार उभा केला आपलं उत्पन्न वाढवलं त्या व्यक्तीनं स्वतःच्या त्या कष्टातनं वाढवलेलं आहे पण याचं क्रेडिट त्या ठिकाणी राहण्यास स्वतः त्या ठिकाणी घेत आहे आणि म्हणून माझा असा प्रश्न आहे की आपण तुमचा या जनतेशी जनतेच्या दरडोळी उत्पन्न त्या ठिकाणी तुमचा संबंध का जर आपल्याला त्या ठिकाणी त्या सगळ्या परिस्थितीमध्ये जे काही आज या ठिकाणी वातावरण आहे खासदार साहेब मी आपल्याला सांगतो वैभवाडी तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना मनापासून आपण धन्यवाद दिले पाहिजे ज्या पद्धतीनं हा हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी जनसमुदाय उपस्थित आहे महाविकास आघाडीचे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत खरंतर गेले अनेक वर्ष शिवसेनेच्या दरंगण करता स्वर्गीय बाबासाहेब ठाकरे रुजवण्याकरता आपले माजी मुख्यमंत्री आणि या राज्याचे शिवसेना प्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ही शिवसेना आज या ठिकाणी अतिशय ताकदीने उभी आहे कोण त्या ठिकाणी पक्षामध्ये होतं कोण आज त्या ठिकाणी पक्षामध्ये आहे याचा फरक माझ्या शिवसैनिकांना पडलेला नाही शिवसैनिक हा स्वर्गीय बाळासाहेबांच्या विचाराशी प्रामाणिक आहे उद्धव साहेबांच्या नेतृत्वाशी त्या ठिकाणी प्रामाणिक आहे आणि म्हणून ही शिवसेना या संपूर्ण वैभविक तालुक्यामध्ये अशा पद्धतीचा एक भगव वादळ या ठिकाणी तर मी आपला जास्त वेळ घेणार नाही अनेक व्यक्त बोलणार आहे एक शेवटचा मुद्दा घेतो आणि मी माझ्या भाषण या ठिकाणी खर तर जे नितेश राणे या मतदारसंघावर गेली दहा वर्ष आमदार म्हणून या ठिकाणी काम करत आहेत खरं तर गेली दहा वर्ष त्या या सगळ्या मतदारसंघामध्ये काय विकास केला कशा पद्धतीने टक्केवारी घेतली कशा पद्धतीने कंत्राटामध्ये कामगिरी कोण पार्टनरशिप आहे हे प्रत्येकाला त्या ठिकाणी माहिती आहे आणि म्हणून जो भारतीय जनता पार्टीचा मी एक कार्यकर्ता आहे मी एक आमदार आहे कधीही तुम्ही बघा जो भाडगा असतो हा भांडगा कडवा असतो तो कडवा असण्याचा प्रयत्न करतो दाखवतो आणि त्या ठिकाणी त्याचं सातत्यानं चालू आहे की इथले जे हिंदू मुस्लिम आहेत त्या हिंदू मुस्लिमांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न इथं त्या ठिकाणी अनेक प्रयोग त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न चालू आहे तर माझ्या मुस्लिम बांधवांवर आणि हिंदू आम्ही सातत्यानं या जिल्ह्यामध्ये या राज्यामध्ये गुन्हा मावि राहतोय किती त्या ठिकाणी झाला कधी भांडण झाली काही झालं तरी त्या ठिकाणी आम्ही आमचे संबंध तशाच पद्धतीने ठेवलेले आहेत पण मी मुस्लिम बांधवाला सांगतो की आपण त्या नितेश राणेच्या धमक्याला कुठल्याही परिस्थितीत त्या ठिकाणी घाबरू होता खरंतर बाळासाहेबांचं उद्धवजींचं म्हणणं आहे की भारतीयत्व हेच हिंदुत्व आहे आणि आपण सगळे एक एक देशाचे नागरिक आहोत प्रत्येकाला त्या ठिकाणी व्यक्ती स्वातंत्र्य आहे लोकशाहीच्या माध्यमातून अधिकार दिलेले आहेत आणि म्हणून सातत्यानं ही जी काय म्हणजे विकासाच्या गोंडस नावाखाली जो काय भीक नको पण कुत्रा आवड म्हणजे हा राहण्यासारखा एक विकासाचं नाव गोंडस नाव सांगतो पण त्या ठिकाणी विकासाच्या पलीकडे फक्त त्या ठिकाणी दहशत असते गुंडगिरी असते आणि प्रशासनाचा वापर करून त्या ठिकाणी प्रयत्न केला मी ठेवलेली आहे ती एकजूट अशीच त्या ठिकाणी कायम ठेवा तुम्हाला भेटेल तुमच्यामध्ये येईल आणि सांगेन मला नाही लाज भाजपची भूमिका बजवावी लागते पण याच्यामध्ये त्याचा वैयक्तिक स्वार्थ आहे कुठेतरी स्वतःला मंत्रीपद मिळालं पाहिजे या ठिकाणी फडणवीस मंत्रीपद देणार नाही आणि म्हणून कुठेतरी अमित शहा मोदी याला कुठंतरी मी कसा हिंदुत्ववादी हिंदू आहे हे सांगण्याचा प्रयत्न त्याचा आहे कुठंतरी मंत्रिपदासाठी मतांसाठी लाचारी करणारा नितेश राणे आहे आणि म्हणून याला याची जागा येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा भगवा या मतदारसंघामध्ये सुद्धा आपण शिवसेनेने फडकवला पाहिजे पण आज खासदार विनायक राहून याला तर मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो खासदार साहेब दोन हजार चौदाला ज्यावेळी आपण शिवसेनेचा विचार घेऊन या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला उभ्या राहिला होता त्यावेळी या जिल्ह्यातल्या जनतेनं तुमच्यावर विश्वास ठेवलेला होता मला आठवतं त्यावेळी आज तरी तुम्ही दहा वर्षामध्ये काम केलं विकास केला जनसंपर्क ठेवला संघटना बांधली एवढ्या मोठ्यानं मोठ्या संख्येनं संघटनेचं जाळा निर्माण झालं पण त्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये हाताच्या पोटावर बोलणे कार्यकर्ते होते पण तुम्ही एक उद्धवजींचा विचार दिला होता तुम्ही शिवसेनेचा विचार दिला होता आणि जिल्ह्यातल्या जनतेनं ठरवलं होतं की राणे ही एक राजकीय अपप्रवृत्ती आहे या अपप्रवृत्तीला या मातीमध्ये गाणायचं आणि म्हणून त्या ठिकाणी तुम्ही सगळा एक संघ झाला होता आणि पहिला विजय आपण जवळजवळ दीड लाखाच्या मतनिध्यानं आपल्या आशीर्वादामुळे आपल्या प्रेमामुळे या ठिकाणी झाला होता अशा प्रकारचा विजय निर्माण करणारी माणसात दोन हजार चौदा ला तुम्ही खासदार विनायक राऊतांना अडीच लाखाने निवडून दिलं दोन हजार एकोणीस ला पावणे दोन लाखाने निवडून दिलं आणि आता दोन हजार चोवीस ची निवडणूक आहे आपण अशाच पद्धतीनं जवळजवळ अडीच लाखाच्या मतदि खासदार विनायक राऊतांना मशाल या चिन्हावर निवडून द्या आणि येणाऱ्या या सगळ्या सरकारमध्ये परिवर्तन होणार आहे इंडियाचं येणार आहे आणि त्यावेळी आपला एक स्वतःचा हक्काचा माणूस या देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये केंद्रीय मंत्री म्हणून असेल आणि खऱ्या अर्थानं त्या दिवसापासून त्या जिल्ह्याच्या विकासाला सुरुवात होईल म्हणून मी खासदार साहेबांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आपण अशाच पद्धतीनं जनतेच्या सेवेमध्ये सातत्यानं राहा तुमचं कार्य तुमचा विकास हा जनतेला माहित आहे आणि म्हणून पुन्हा एकदा खासदार विनायक एक राव हे मोठ्या मतद्यानं त्या मतदारसंघात निवडून जातील विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि सगळ्या शिंदे शिवसैनिकांना मनापासून धन्यवाद देतो आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच युट्यूब चॅनल